नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मराठा आरक्षण मोर्चा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला, तर या मराठा आरक्षण मोर्चामध्ये नेमक्या कोणत्या मागण्या पूर्ण झाल्या किंवा आपण कोणत्या मागण्या मागितल्या होत्या आणि सरकारने त्या कोणत्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. तर मराठा आरक्षण हे खूप मोठ्या युद्ध पातळीवर सुरू होतं आणि ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईपर्यंत जाऊन पोहोचलं होतं. तर मुंबईपर्यंत गेल्यानंतर आपला जो मराठा बांधव आहे तर त्यांच्या नेमक्या मागण्या कोणत्या होत्या आणि सरकारकडनं जे शिष्टमंडळ आलं किंवा मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे यांनी येऊन सरकारचा एक राजपत्र मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते सुपूर्त केलं, तर त्या राजपत्रामध्ये नेमक्या कोणत्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात म्हणून मराठी बांधवांनी तब्बल चौपन्न मूक मोर्चे काढले. तर अगदी शांततेत हे चौपन्न मोर्चे काढून सुद्धा आजपर्यंत आरक्षण मिळालेलं नाही. अतिशय थोड्या मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आपण पाहणार आहोत की नेमक्या मराठा आरक्षण आंदोलकांच्या कोणत्या मागण्या होत्या किंवा मनोज जरांगे पाटलाच्या कोणत्या मागण्या होत्या. नोंद सापडणाऱ्या सोयऱ्यांनाही सरसकट प्रमाणपत्र द्यावे. नंबर दोन, शपथपत्र घेऊनच सोयऱ्यांना प्रमाणपत्र द्या. नंबर तीन, कोर्टात आरक्षण मिळेपर्यंत मुला मुलींना शंभर टक्के शिक्षण मोफत करा. नंबर चार, जिल्हा स्तरावर वसतिगृह करा. नंबर पाच, आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नका. जर भरती केली तर मराठा आरक्षणाच्या ज्या जागा आहेत त्या राखीव ठेवा. नंबर सहा, आंतरवालीसह राज्यातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घ्या. नंबर सात, सीईबीसी अंतर्गत दोन हजार चौदाच्या नियुक्त्या त्वरित करा. नंबर आठ, वर्ग एक व वर्ग दोन आणि पोलीस उपनिरीक्षक पदाच्या नियुक्त्या लवकरात लवकर करा. या मागण्या मनोज जरांगे पाटलाच्या होत्या. तर आता आपण पाहणार आहोत की कोणत्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. नंबर एक, नोंदी मिळालेल्या सर्व लोकांच्या परिवारास कुणबी प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे अशी मागणी जरांगे यांनी केली होती, ती आता मान्य झाली आहे. राज्यात चौपन्न लाख नाही तर सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या आहेत. तसेच आतापर्यंत म्हणजेच सदोतीस लाख लोकांना प्रमाणपत्र दिले गेले आहे, याचा डेटा आम्हाला द्या अशी मागणी जरांगे पाटलांनी केली होती, ती मान्य झाली आहे. शिंदे समिती रद्द करायची नाही.
तर ही मागणी सुद्धा मान्य झाली आहे. सरकारने दोन महिने मुदत वाढवली आहे. तसेच समितीची मुदत आणखीन टप्प्याटप्प्याने वाढवणार असल्याचे सरकारने मान्य केले आहे. सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, याशिवाय सोयऱ्यांचा फायदा होणार नाही किंवा संपूर्ण मराठा समाजाचा फायदा होणार नाही अशी सुद्धा मागणी जरांगे पाटलांनी केली होती, ती सुद्धा मान्य झाली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या बांधवांकडे कुणबी नोंद सापडलेली आहे अशा बांधवांनी, ज्यांच्याकडे कुणबी नोंद नाही त्यांना त्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचे आहे. त्यांना शपथपत्राच्या आधारावरती त्याला प्रमाणपत्र दिले जावे. हे शपथपत्र शंभर रुपयांना आहे, परंतु ते मोफत दिले जावे अशी सुद्धा मागणी होती आणि ती पूर्ण करण्यात आलेली आहे. अंतरवाली सराटीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलकावरील संपूर्ण गुन्हे मागे घ्या, त्यासाठी गृह विभागाने पत्र द्यावे अशी मागणी केली होती, ती सुद्धा मान्य करण्यात आलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करायची नाही, जर भरती केलीच तर आमच्या मराठा जागा राखीव ठेवा अशी मागणी सुद्धा होती, ती सुद्धा मान्य झालेली आहे. क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे, ते आरक्षण मिळेपर्यंत आणि मराठा समाजातील सर्वांना शंभर टक्के शिक्षण मोफत करण्यात यावे ही मागणी जरांगे पाटलाची होती, ती सुद्धा पूर्ण करण्यात आलेली आहे किंवा मान्य करण्यात आलेली आहे. तर अशा संपूर्ण मागण्या जरांगे पाटलांनी सरकारसमोर ठेवल्या होत्या, त्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. तर ही माहिती तुम्हाला जर योग्य वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.